हत्तरसंग ग्रामपंचायतीचे सरपंच राजकुमार हलमानी यांचा सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील यांच्या हस्ते सत्कार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग ग्रामपंचायतीचे सरपंच राजकुमार हलमानी यांचा सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा हत्तरसंग विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन उद्योगपती शिवानंद पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी माजी सरपंच सिद्धाराम बगले बिराजदार, सिद्धाराम पाटील यांच्यासह आदी मान्यवर आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.